होणार आहे आज.
आता नाव काय तुमचं?
रंजना कदम.
कुठून आहात आपण?
तर तुम्ही आला तर तुमचा फायदा होऊन जातो.
इथंच राहते गणपती चौकात.
अच्छा, त्रास काय काय होता?
त्रिमुक्ती नगर. हा.
आपलं दर्गा रोडला
त्रास?
त्रास ही डोक्यापासून हे पायापर्यंत नस होती.
दर्ग्याच्या मागं. विषय म्हणजे फ्युचर,
अच्छा.
लई त्रास होता असा, रात्री झोप लागत नव्हती.
सक्सेस फ्युचर.
आता झोप येते की चांगली?
हो, आता झोप लागायली रात्री.
पूर्ण चांगली येते?
चांगली.
तुम्ही इन्व्हॉल्व आहेत, तर इन्व्हॉल्व नसताना
अजून काय काय चांगलं वाटतंय तुम्हाला?
आता पहिल्यापेक्षा जरा बरं वाटतंय.
तुम्ही पाहिलं तर हेल्थ, वेल्थ अँड हॅपीनेस.
लई त्रास होता.
आता पूर्ण त्रास कमी झाला?
हो.
ते नसाचा त्रास होता ते कमी झाला?
आल्यानंतर तुम्ही आल्यावर
उठा बसायला त्रास कमी झाला?
ते झाला वाकायले.
क्लिअर झाला लगेच?
वाकायले, उठायले, पहिले वाकता येत नव्हतं.
वागता येत नव्हता, आता दाखवा बरं.
नाही, वाकता येत नाही. असं वाकायत नव्हतं, त्रास होत होता असा.
असं असं येत नव्हता.
कळ लागत होती काय घ्यायचं म्हणून.
आता?
आता तिरकी लागली का, आता उठायले का, आता अशी हात टेकून बसायला उठायचं.
उठता यायला. पहिले उठा येत नव्हता.
सकाळी उठलं आता पण असं गाडी असं चालावं लागत होतं जरासं.
अरे बाबा.
पटकन चालता येत नव्हतं.
आता पूर्ण डोक्याचा त्रास कमी झाला, झोप चांगली यायली.
हो, इथून अशी इथून डोकं अशी इथून नस दुखत होती पूर्ण मागून इथून.
हां. एक अच्छा, हे किती दिवसात चांगलं झालं तुमचं?
आता 3 हप्ते झाले ना माझे.
3 हप्ते झाले. 3 हप्त्यात लगेच क्लिअर झाले तुम्ही?
3 हप्ते. तिसरा शुक्रवार आहे.
तिसरा शुक्रवार आहे.
हम्म,
अच्छा, तर 3 हप्त्यामध्ये लगेच क्लिअर झाल्या.
हो.
तर तुमच्यासारखे लोक जे परेशान आहेत त्यांना काय म्हणणार आहे?
असं सांगू ना, गुन्हा आला म्हणून या म्हणून. पेशंट भरपूर आहे, भरपूर पेशंट येतात.
अच्छा. हां.
तसे त्रासलेले भरपूर पेशंट येतात.
ओके, चालेल.
हम्म.
आपण दवाई.
एवढा आजार तुमचा चांगला झाला, झोप चांगली येते, नसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, झोप म्हणजे वागता येऊ राहिला, चालता येऊ राहिला.
हम्म.
तर फक्त हे औषध घेतला होता का?
हो.
हे 2 औषध घेऊन एक ऑइल घेतला होता का?
हं.
तो हे औषध तुम्ही 15 दिवस पेल्यात, 15 दिवसात एवढा फरक पडलात का?
15 दिवसात पडला मला.
100% म्हणून राहिल्यात ना? पक्का? खोटं तर नाही बोल राहिले?
नाही हो.
असं वाटतंय खोटं बोल राहिले. नाही ना?
नाही.
तर तुमच्यासारखे लोक जे परेशान आहेत त्यांना काय म्हणणार म्हणे?
त्यांना म्हणून ना मला गुन्हा आला, तुम्ही पण या.
आहे का?
दवाखाना दाखवून देईन मी.